Kolhapur च्या सांस्कृतिक परंपरेचा मानदंड असणाऱ्या संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला गुरुवारी रात्री आग लागली. या आगीत नाट्यगृह जळून खाक झाले आहे. या पार्श्वभूमीवर आज पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी नाट्यगृहाची पाहणी केली. नाट्यगृहाच्या झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला. आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेले अवशेष भयानक वास्तव दाखवत होते. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची चर्चा असतानाच आज महावितरणकडून खुलासा करण्यात आला आहे. नाट्यगृहाला वीज पुरवठा करणारी सर्व यंत्रणा सुस्थितीत असून अंतर्गत वीज व्यवस्था महानगरपालिकेकडून पाहिली जाते, त्यामुळे या घटनेशी संबंध नसल्याचे महावितरणकडून स्पष्ट करण्यात आले आहे. त्यामुळे आता ही आग कशामुळे लागली हे अद्यापही स्पष्ट झाले नाही. बीपीएनसाठी Kolhapur हून विजय यशपुत्त.